हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, खरं तर मनापासून सॉरी, मला या चॅनलवरती स्टोरी टाकायला खूप लेट झालं आहे, तर प्लीज खरंच सॉरी. अखंड त्या कपड्यांकडे पाहत म्हणाला, हे कपडे घाल. मूनने त्याच्याकडे पाहिलं. ते कपडे म्हणजे एक जड साडी आणि काही दागिने होते. अगदी तसेच कपडे अखंडने तिला याआधीही घालायला दिले होते आणि आता पुन्हा एकदा तेच करत होता. तिला समजलं होतं की त्याचा हेतू काय आहे. तो तिला आपल्या घरी पत्नी म्हणून घेऊन जाणार होता. हे विचार करताच मूनच्या अंगावर काटा आला. तिच्या आईवडिलांना हे कळल्यावर किती दुःख होईल हे तिला ठाऊक होतं, पण तिच्याकडे आता दुसरा पर्यायही नव्हता. ती हळू आवाजात म्हणाली, मी हे कपडे घालायला तयार आहे, पण तुम्ही तुमचा निर्णय बदलू नका मिस्टर सिंघानिया. ती एवढं बोलली होती तोच अखंड तिच्या कमरेवर हात ठेवून तिला जवळ ओढत म्हणाला, मी निर्णय बदलणार नाही शांत. जोपर्यंत तू माझं ऐकशील तोपर्यंत मी तुझ्याशी प्रेमाने वागेन, पण जर तू माझं ऐकलं नाहीस तर. मून त्याचं वाक्य तोडत म्हणाली, पण मी तुमचं ऐकत होते मिस्टर सिंघानिया. मी जेवण घेत होते, तुम्हीच रागावलात. ती पू वाक्य पूर्ण करेपर्यंत अखंड हसला आणि तिच्या अगदी जवळ येत म्हणाला, पण तू आधी दुर्लक्ष केलंस ना, आधी मला ॲटिट्यूड दाखवला. जर तू आधी जेवली असतीस तर मला काही हरकत नव्हती, पण तू माझ्या प्रश्नाला उत्तर न देता मला इगो दाखवलास, त्यामुळे तो इगो मोडणं मला भागच पडलं. त्याचं बोलणं ऐकून मून गप्प झाली. ती फक्त त्याच्याकडे पाहत राहिली. अखंड बाजूला जात म्हणाला, तुझ्याकडे फक्त वीस मिनिटं आहेत. मला माझी बायको अगदी परफेक्ट दिसली पाहिजे. असं म्हणून तो पुन्हा कपाटाकडे गेला. अजूनही तो टॉवेलमध्येच होता. कपडे घेताच तो मूनच्या समोरच बदलायला लागला. मूनने लगेच नजर वळवली आणि बेडवर ठेवलेले कपडे घेऊन चेंजिंग रूममध्ये गेला. अखंड विचारत म्हणाला, कुठे चाललीस? मून हळू आवाजात म्हणाली, चेंजिंग रूममध्ये. अखंड तिच्या जवळ आला. तो काळ्या पॅन्टमध्ये होता आणि शर्टशिवाय. तिच्या कमरेवर हात ठेवून तिला जवळ घेतला. तिचे हात त्याच्या उघड्या छातीवर टेकले आणि तिला त्याच्या शरीराची उष्णता जाणवली. अखंडने तिच्या गालावरून हात फिरवत तिच्या मानेपर्यंत नेला आणि म्हणाला, चांद, तुला माझं एकदाच बोलणं समजत नाही का?
तू का मला पुन्हा पुन्हा राग आणतेस? आणि त्यानंतर इकडे मून काही बोलणार एवढ्यात तिने स्वतःला त्याच्यापासून दूर केलं आणि साडीचा दुपट्टा खाली फेकला. तिच्या या हालचालीवरून अखंडला सर्व समजलं. मून त्याच्याकडे पाहत म्हणाली, आता तुमच्यापासून काही लपवायचं उरलं नाही मिस्टर सिंघानिया. तुम्ही माझं आयुष्य आणि माझं शरीर दोन्ही उद्ध्वस्त केलं आहे. आणि त्यानंतर इकडे अखंड तिच्या जवळ गेला. तिच्या केसात हात घालून घट्ट पकडलं आणि तिचा चेहरा आपल्या जवळ आणत म्हणाला, ही बरबादी तुझ्याच चुका आहेत आणि तीच शिक्षा तुला मिळते. त्यानंतर इतकं म्हणून त्याने तिचा चेहरा जोरात दूर ढकलला आणि तो तिथून निघून गेला. मून शांतपणे उभी राहिली. ती कपडे बदलू लागली. तिने अखंडच्या समोरच जुने कपडे काढले आणि नवीन कपडे घातले. तिच्या डोळ्यात अश्रू तरळले, पण ती ते गाळले नाही. ती तुटत होती, पण स्वतःला सावरत होती. आता तिला कळलं होतं, अखंडच्या जाळ्यातून बाहेर पडणं सोपं नाही. तिला आता संयमाने वागायचं होतं. चुकीचं काही बोललं किंवा केलं तर त्याचा अर्थ अखंड वेगळाच काढेल. थोड्या वेळानंतर मून पूर्ण तयार झाली. ती आणि अखंड खाली आले. मूनचं लक्ष हॉलमध्ये बसलेल्या रिद्धीकडे गेलं, जी कोणाशी तरी फोनवर बोलत होती. रिद्धीनेही अखंड आणि मूनकडे पाहिलं. मूनला असं वाटलं जणू ती रिद्धीला आधी कुठेतरी पाहिलं आहे, पण आठवत नव्हतं की नेमकं कुठं. रिद्धी लगेच त्यांच्या जवळ आली आणि म्हणाली, भाऊ तुम्ही कुठे चाललात आणि तेही मूनसोबत? अखंड हलकसं हसत म्हणाला, माझं आणि चांदचं लग्न झालं आहे आणि असं ऐकले की लग्नानंतर प्रत्येक मुलगी एकदा आपल्या माहेरी जाते, बस तीच परंपरा पाळतोय. रिद्धी काहीतरी बोलणार इतक्यात अखंडने तिच्याकडे पाहत थंड आवाजात म्हटलं, जा, जाऊन तुझ्या अभ्यासावर लक्ष दे. रिद्धीने लगेच आपले डोकं खाली झुकवलं आणि मून इकडे मान हलवत तिथून निघून गेली. मून मात्र थक्क होऊन अखंडकडे पाहत राहिली. स्वतःच्या बहिणीशी तो एवढ्या कठोर शब्दात बोलतोय, मग तिच्याशी तो कसा वागेल याची कल्पनाच तिला थरकाप उडवणारी वाटली. तेवढ्यात कृतिकाजी आणि एकांशजी आपल्या रूममधून बाहेर आले.
कृतिकाजींनी जींची नजर मूनवर पडताच त्या पटकन तिच्याकडे आल्या आणि म्हणाल्या, तू कुठं चालली आहेस? म्हणजे अखंड, तू कुठं चाललास? अखंड निर्विकारपणे म्हणाला, मॉम, तुम्ही हा प्रश्न असा विचारलात जणू तुम्हाला उत्तरं माहितीच नाहीत. त्याच्या बोलण्यावर कृतिकाजींचे शब्द गळून पडले. त्यांना ठाऊक होतं की अखंड त्यांच्यापैकी कुणाच्याही प्रश्नाचं उत्तर देत नाही. सुरुवातीपासूनच त्याचं हे वागणं होतं. जर काही सांगायचं ठरवलं तर तो स्वतःच बोलायचा, पण कुणी विचारलं की तो कायम गप्प राहायचा. एकांशी अखंडकडे पाहत म्हणाले, मला तुझ्याशी काही बोलायचं आहे, चल माझ्या स्टडी रूममध्ये. पण त्यांचं वाक्य पूर्ण होण्याआधीच अखंडने मूनच्या कमरेवर हात आपला हात ठेवला. मूनने जी साडी आणि ब्लाऊज घातला होता त्यात थोडा गॅप असल्यामुळे तिचं पोट आणि कंबर थोडीशी दिसत होती. अखंडच्या बोटांचा स्पर्श होताच मूनच्या अंगावर काटा आला. ती हलकीशी थरथरली. अखंड थोडासा तिच्या जवळ झुकून शांत पण टोचणाऱ्या सुरात म्हणाला, डॅड, जर तुम्हाला नीट दिसत नसेल तर कृपया एकदा डोळ्यांचं चेकअप करून घ्या. नाही जमलं तर मीच डॉक्टरला तुमच्याकडे पाठवतो. आता माफ करा. असं म्हणून अखंड मूनला घेऊन दाराकडे निघाला. मूनच्या घशात कोरडेपणा आला होता. अखंडच्या थंड कठोर बोलण्याने आणि त्याच्या स्वतःच्या कुटुंबाशी वागण्याने तिला स्पष्ट जाणवलं की तो माणूस नाही, कदाचित माणूस हा शब्द त्याच्यासाठी वापरलाच नाही. तो दगडासारखा आहे आणि त्या दगडांवर आपलं डोकं किती दिवस आपटावं लागेल हे तिला माहीत नव्हतं. बाहेर आल्यावर अखंडने गाडीचं दार उघडलं. मूनने आश्चर्याने त्याच्याकडे पाहिलं आणि त्यानंतर अखंड थोडंसं स्मित करत म्हणाला, असं नाही आहे चांद की मी तुला फक्त द्वेषच देईन, कधी कधी प्रेमही देईन. फक्त ते तुझ्यावर अवलंबून आहे, तू त्या प्रेमासाठी पात्र आहेस की नाही. मून काही न बोलता शांतपणे गाडीत बसली. सध्या तरी तिला अखंडशी वाद घालायचा नव्हता, कारण त्याचा काही उपयोग नव्हता. अखंड गाडीच्या ड्रायव्हिंग सीटवर बसला आणि हॉस्पिटलच्या दिशेने गाडी दिस निघाली.
आता काही वेळानंतर सिटी हॉस्पिटलच्या बाहेर गाडी थांबली. मूनचा चेहरा उजळला. अखेर तिला थोडा दिलासा मिळाला आणि त्यानंतर ती गाडीतून उतरायला जात होती. तेवढ्यात अखंडने तिचा हात धरून थांबवलं. मूनने आश्चर्याने त्याच्याकडे पाहिलं. सिटी हॉस्पिटलच्या बाहेर? मूनला काही समजत नव्हतं. मून नुकतीच अखंडसोबत त्याच्या गाडीतून हॉस्पिटलमध्ये पोहोचली होती. ती गाडीतून उतरणार एवढ्यातच अखंडने तिचा हात पकडला. मूनने आश्चर्याने मागे वळून त्याच्याकडे पाहिलं. अखंड हलकं हसला आणि म्हणाला, तुला माहिती आहे का चांद, तू ब्युटी विथ ब्रेन आहेस. प्रत्येक नवऱ्याला आवडतं की त्याची बायको जितकी सुंदर दिसते तितकीच हुशारही असावी. पण फक्त तोपर्यंत जोपर्यंत ती बायको आपला मेंदू नवऱ्याच्या समोर वापरत नाही. समजलंस ना माझं म्हणणं? असं म्हणत त्याने मूनच्या चेहऱ्यावर आलेल्या केसांच्या बटा हळुवारपणे तिच्या कानामागे सारल्या. मूनला त्याच्या बोलण्याचा अर्थ पूर्णपणे समजला होता. ती शांतपणे मान हलवत म्हणाली, मी समजलं तुमचं म्हणणं. मी कोणालाही काही सांगणार नाही. तिचं उत्तर ऐकून अखंड पुन्हा हसला आणि म्हणाला, परफेक्ट. असं म्हणत त्याने तिचा हात सोडला. मून लगेच गाडीतून खाली उतरली. काही क्षणांनी अखंडही दुसऱ्या बाजूने खाली आला आणि मूनजवळ येऊन पुन्हा तिचा हात आपल्या हातात घेतला. मूनने एक खोल श्वास घेतला आणि त्याच्यासोबत आत चालू लागली. तिचे पाय जड झाल्यासारखे वाटत होते. मून रिसेप्शनकडे गेली, आई कोणत्या वॉर्डमध्ये आहे हे विचारण्यासाठी, कारण आत्तापर्यंत त्यांना I C यूमधून डिस्चार्ज मिळालेला असावा. पण अखंडने पुन्हा तिचा हात पकडून थांबवत म्हणाला, तुला खरंच वाटतं का की अखंड सिंघानिया, ज्याची नजर संपूर्ण जगावर आहे, त्याची नजर तुझ्या आईवर नसेल? त्या तुझ्यासाठी खूप खास आहेत आणि तू माझ्यासाठी खास आहेत. बाकीचं तुला समजलंच आहे.
त्याचा हेतू मूनला स्पष्टपणे उमगला. थोड्याच वेळात अखंड तिला घेऊन एका प्रायव्हेट वॉर्डसमोर आला. मूनने दरवाजा उघडला. आत समोरच पलंगावर सुहासिनीजी झोपलेल्या होत्या आणि अभिनवजी त्यांच्याजवळ उभे होते. मूनने झटकन अखंडचा हात सोडून त्यांच्याकडे धाव घेतली, पण अखंडने तिचा हात पुन्हा घट्ट पकडला आणि हलकं मुरगळला. आह! मूनच्या तोंडून वेदनेने आवाज निघाला. त्या क्षणी मूनला स्वतःच्याच विचारावर पश्चाताप झाला. तिने अखंडपासून दूर जाण्याचा विचार तरी कसा केला? अखंडने तिला धरून आत नेलं. सुहासिनी आणि अभिनवजी मून आणि अखंडकडे पाहतच त्यांच्या डोळ्यात धक्का दिसला. सुहासिनीजींना काही क्षण शब्दच फुटले नाहीत आणि अभिनवजी लगेच अखंड मूनच्या समोर येऊन उभा राहिले. अभिनवजी मूनकडे आश्चर्याने पाहत होते. काही क्षणांनी त्यांनी नजर वर केली आणि अखंडकडे पाहिलं. अखंड हलकसा हसला आणि म्हणाला, मूनला काहीही म्हणू नका डॅड. त्यांच्या तोंडून डॅड हे शब्द ऐकून अभिनवजींच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यांनी कधी कल्पनाही केली नव्हती की अखंड त्यांना डॅड म्हणून हाक मारेल. अखंड पुन्हा एकदा हलकं हसत म्हणाला, जर आपण मूनचे डॅड आहात तर आता आपण माझेही डॅड झालात. बाकी सगळं तुम्हाला नीट समजलंच असेल ना? अभिनवजी आश्चर्याने विचारले, पण तू आम्हाला आधी का नाही सांगितलं? मून, तूही आम्हाला सांगितलं असतंस तर. मूनच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ती खाली मान घालू घालून उभी राहिली. तिला तिच्या वडिलांना सगळं सांगायचं होतं, पण शब्दच फुटत नव्हते. अखंडने सुहासिनीजींकडे पाहत सांगितलं, मला फार वाईट वाटत होतं की मॉमची तब्येत खराब झाली होती, पण माझ्यासाठी ही लग्नाची वेळ खूप महत्त्वाची होती. मून तर सांगू इच्छित होती, पण मीच तिला थांबवलं. मला वाटलं मॉमच्या तब्येतीवर त्याचा अधिक परिणाम होईल. अभिनवजी काहीच बोलू शकले नाहीत. त्यांना सगळं जणू स्वप्नवत वाटत होतं. मूनने आता नजर वर करून अखंडकडे पाहिलं. तिच्या मनात राग उसळला. हा माणूस सगळ्यांसमोर किती सभ्य, प्रेमळ असल्याचं नाटक करतो, पण तिच्यासमोर मात्र सिंहासारखा गरजत उभा राहतो आणि तिला त्रास देण्यास नेहमी तयार असतो. अखंड मूनला घेऊन सुहासिनीजींकडे आला आणि म्हणाला, मून आपल्याला भेटण्यासाठी खूप आतुर होती.
तुमच्याशिवाय तिला एक क्षणही शांत बसवत नव्हता. लग्नाच्या कारणामुळे थोडा उशीर झाला, पण तुम्ही तिच्यावर रागवू नका. सुहासिनीजींनी मान हलवत नाही असं उत्तर दिलं. त्यांच्या डोळ्यातून अश्रू ओघळत होते. अखंडने आता मूनचा हात सोडत म्हणाला, काय करतेस माझ्या बाजूला उभी राहून? चल जा तुझ्या मॉमकडे. किती दिवसांनी भेटतेस त्यांना. त्यांचं विचारपूस कर. मूनने पुन्हा एकदा अखंडकडे पाहिलं. त्याने आत्ताच तिचा हात इतका घट्ट पकडला होता की तिचा हात पांढरटून लाल झाला होता. ती जास्त वेळ न घालवता सुहासिनीजींकडे धावली. त्यांच्या छातीशी डोकं टेकवत ती म्हणाली, मी तुम्हाला खूप मिस केलं मॉम. मला तुमची खूप काळजी वाटत होती. तुम्ही ठीक आहात ना? सुहासिनीजींनी तिच्या केसांवरून हात फिरवत मान हलवतात. मून मग अभिनवजींकडे वळली आणि म्हणाली, आणि पापा, तुम्ही तुम्ही कुठे होतात तुम्हाला माहिती आहे का? मी किती शोध घेतला तुमचा, किती वेळा कॉल केले, पण तुमचा नंबर लागतच नव्हता. मला खूप काळजी वाटत होती तुमची. मी तर पोलीस स्टेशनमध्येही गेले तुमची तक्रार नोंदवायला, पण तिथेही काहीच माहिती मिळाली नाही. असं म्हणत तिने अखंडाकडे गंभीर नजरेने पाहिलं. तिला ठाऊक होतं, पोलीस स्टेशनमध्ये तिच्याशी जसं वागण्यात आलं त्यामागे हात अखंडचाच होता. अभिनवजींनी तिच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाला, I am so sorry बाळा. माझ्यामुळे तुला त्रास झाला. मी एका मीटिंगमध्ये अडकलो होतो आणि फोन माझ्याकडे नव्हता, त्यामुळे तुझ्याशी संपर्क साधता आला नाही. पण आता सगळं ठीक आहे. अभिनवजी मूनला म्हणतात. त्याच्या त्यांच्या बोलण्यावरून मूनने खोल श्वास घेतला. निदान आता तिचे मोम आणि डॅड ठीक आहेत हीच तिच्यासाठी सर्वात मोठी दिलासा देणारी गोष्ट होती. थोडा वेळ मूनने आपल्या आईवडिलांसोबत घालवला. ती सतत असा क्षण शोधत होती की ज्यावेळी ती अभिनवजींशी एकटी बोलू शकेल आणि त्यांना स्वतःबद्दल काही सांगू शकेल. पण अखंड मात्र तिथेच उभा होता. त्याने मूनला एका क्षणासाठीही एकटी सोडलं नाही. थोड्या वेळाने तो मूनकडे पाहत म्हणाला, चल ना चांद, उद्या आपली रिसेप्शन पार्टी आहे आणि आज आपल्याला बरीच तयारी करायची आहे. आणि आता मॉमची तब्येतही सुधारली आहे. फक्त त्यांना पुन्हा काही होऊ नये हीच काळजी घ्यायची. हे बोलताना त्याचा आवाज थोडा गंभीर झाला. मून लगेच उभी राहिली आणि त्यांच्याजवळ येत त्याच्याजवळ येत म्हणाली, हो ना, मॉमला काही होणार नाही. चला आपण घरी जाऊया. मला हॉस्पिटलमध्ये अजिबात बरं वाटत नाही. मॉम घरी गेल्यावर मी त्यांच्यासोबत खूप वेळ घालवेन. आणि मॉम डॅड, तुम्ही दोघं उद्या रिसेप्शन पार्टीला याल ना? अभिनवजी लगेच नकार देणार होते, पण अखंड त्यांच्या बोलण्याच्या आधीच आधीच म्हणाला, अरे चांद, हे तुझे मॉम डॅड आहेत, मग ते आपल्या रिसेप्शनला का येणार नाहीत? आणि मला तर अभिनवजींना, I mean डॅडला माझ्या काही बिझनेस पार्टनरशी भेटवायचं आहे. त्यामुळे डॅडचं येणं तर खूपच गरजेचं आहे. अखंडच्या त्या बोलण्यावर अभिनवजी काही बोललेच नाहीत. ते फक्त हलकंसं हसले. अखंड मूनकडे पाहत म्हणाला, जर तुला हवं असेल तर तू थोडा वेळ मॉम डॅडसोबत घालव. मी एकटाच रिसेप्शनच्या तयारीसाठी जाईन. तुला माहितीच आहे ना, मी बऱ्याच गोष्टी स्वतः करू शकतो. आणि त्यानंतर त्याचं बोलणं ऐकून मूनच्या मनात एक क्षणभर विचार आला की ती हो म्हणावी. पण अखंडचे शेवटचे शब्द ऐकून ती पटकन म्हणाली, नाही नाही मिस्टर सिंघानिया, मी तुमच्यासोबतच येते. असं एकटं राहणं चांगलं नाही वाटत. शिवाय मॉमसोबत डॅड आहेत आणि हॉस्पिटलमध्ये जास्त लोकांना थांबूही देत नाहीत ना. अखंड काही बोलला नाही. फक्त हलकसं हसला आणि अभिनवजींकडे पाहत म्हणाला, जर काही गरज भासली तर नक्की सांगा डॅड. आता तुमची मुलगी माझी झाली आहे, पण मला तुम्ही तुमचा मुलगाच समजा. अभिनवजी आता मून आणि अखंडकडे पाहत खरंच पाहून खरंच आनंदी झाले होते. त्यांनी असं कधी कल्पनाही केली नव्हती, पण त्या दोघांकडे पाहून त्यांना जाणवलं की ते एकमेकांसोबत खूप आनंदी आहेत. सुहासिनीजींच्या चेहऱ्यावरही हसू उमटलं. मून अखंडसोबत वॉर्डच्या बाहेर आली. दोघं बाहेरच्या दिशेने चालत होते. इतक्यात एका पेशंटला स्ट्रेचरवर घेऊन आत नेलं जात होतं. मूनने त्या पेशंटकडे पाहिलं आणि तिच्या डोळ्यात आश्चर्य दाटलं. ती ती तीच महिला पोलीस होती जिने मूनवर हात उगारला होता. आता तिचा चेहरा पूर्णपणे विद्रूप झाला होता आणि तिचं शरीर रक्ताने माखलेलं होतं. जणू काही तिचा भयंकर अपघात झाला असावा.
मूनचे पाय थबकले. ती त्या कॉन्स्टेबलकडे पाहत म्हणाली, तुम्ही इथे? तिचं वाक्य पूर्ण होण्याआधीच अखंडने तिचा हात धरला आणि म्हणाला, चूक केली होती तिने चांद, आणि त्या चुकीचीच शिक्षा तिला मिळाली आहे. म्हणूनच तिचं हे हाल झाले. त्याचं बोलणं ऐकून मूनचं हृदय धडधडू लागलं. ती पुन्हा थांबली आणि त्याच्याकडे पाहत विचारलं, म्हणजे? म्हणजे तुम्हीच तिचं असं केलंत? मूनने विचारलं. अखंड निर्विकार चेहऱ्याने पण खोल आवाजात म्हणाला, तिने तुला हात लावला चांद, आणि कोणी तुला हात लावलेलं आणि मी त्याला सुखरूप राहू देईन असं कसं होऊ शकतं? त्याचं बोलणं ऐकून मूनच्या पायाखालची जमीनच सरकली. मित्रांनो, आजचा भाग इथे संपला. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.